हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे भेट न झालेली भेट. सागर आणि आर्यन बालपणापासूनचे जिवलग मित्र. शाळा, कॉलेज, खेळ, धिंगाणा सगळं एकत्र. पण नोकरीच्या निमित्ताने दोघे वेगळ्या शहरात स्थायिक झाले. 5 वर्षांनी एक दिवस सागरला आर्यनचा मेसेज आला, भेटायचं का जुन्या ठिकाणी? उद्या सकाळी 10 वाजता, स्टेशनजवळच्या त्या चहाच्या टपरीवर. सागर हसला. हो, नक्की. त्याने लगेच उत्तर दिलं. मनात गोड उत्सुकता होती. त्या टपरीवर त्यांनी अनेक वेळा कॉलेजच्या वेळेत चहा घेतला होता. त्या जागेशी त्यांचं हसू, आठवणी, भांडणं सगळं जोडलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता सागर त्या टपरीवर पोहोचला. चहा विकणारा गणपत त्याला ओळखून हसला. काय सागरबाबा, किती दिवसांनी आलात? सागर हसत म्हणाला, आर्यन येणार आहे, थोडा उशीर होईल बहुतेक. त्याने चहा मागवला. सूर्याची कोवळी किरणं कपाच्या वाफेत मिसळत होती. 5, 10, 15 मिनिटं गेली, पण आर्यन आला नाही. शेवटी सागरने चहाचा शेवटचा घोट घेतला आणि निघून गेला. मनात थोडी खंत होती, आर्यन असाच का विसरला? त्याच संध्याकाळी आर्यनचा मेसेज आला, तूच नाही आलास, मी तर चक्क अर्धा तास वाट पाहत बसलो होतो. सागर चकित झाला. अरे, मीच तर 10 वाजता होतो तिथे, गणपतलाही विचार. आर्यन म्हणाला, मीही 10 वाजताच गेलो होतो. दोघांनाही खात्री होती की त्यांनी खोटं बोललेलं नाही. पण तरीही दोघेही म्हणत होते, दुसरा आला नाही. दुसऱ्या दिवशी सागरला अस्वस्थ वाटलं. त्याने ठरवलं, पुन्हा त्या टपरीवर जावं. गणपतने हसून विचारलं, काल काय झालं रे? दोघेही आलात आणि तरी एकमेकांना भेटला नाही? सागर दचकला. दोघेही आलतो? तू खात्रीने म्हणतोयस? गणपत म्हणाला, हो बाबा, दोन कप चहा झाले ना, दोन्हीवर बोटांच्या खुणा आहेत. बघ ना, अजूनही कप बाजूला ठेवलेत. गणपतने दोन्ही कप दाखवले. खरोखरच पहिल्या कपावर सागरच्या बोटांची खूण आणि दुसऱ्यावर आर्यनची. सागरच्या अंगावर काटा आला. तो स्तब्ध झाला. मग आम्ही भेटलो नाही तरी दोघे एकाच वेळी आलो कसे? गणपत म्हणाला, मला तर वाटलं तुम्ही काहीतरी शूट करताय का काय, कारण दोघे एकामागून एक उभे होते, पण कोणी एकमेकांकडे पाहिलंच नाही.
सागरच्या डोक्यात गोंधळ माजला. त्याने लगेच आर्यनला कॉल केला. आर्यन कॉल उचलतो. त्याचा आवाज थरथरत होता. "सागर, मला काल काहीतरी विचित्र जाणवलं." "काय झालं?" सागरने विचारलं. आर्यन म्हणाला, "मी टपरीवर पोहोचलो तेव्हा एक माणूस आधीच बसलेला होता. मला तो ओळखीचा वाटला, पण चेहरा धूसर दिसत होता. त्याने कप उचलला, चहाचा घोट घेतला आणि गेला. मला वाटलं तू उशिरा येशील म्हणून मी बसलो. पण गणपत म्हणाला, आता तर तुमचा मित्र गेला." सागरला थरकाप झाला. तो म्हणाला, "मी गेलो तेव्हा गणपत म्हणाला, आर्यन अजून आला नाही. दोघांनाही वाटू लागलं, हे काहीतरी सामान्य नाही." त्या टपरीच्या शेजारी एक पानटपरी होती, जिथे CCTV लावलेला होता. सागरने गणपतला विचारलं, "फुटेज मिळेल का?" गणपतने मान हलवली. दोघे रात्री भेटले आणि पानटपरीवाल्याने फुटेज उघडलं. फुटेजमध्ये सगळं स्पष्ट दिसत होतं. 10 वाजता सागर आला, चहा घेतला, बसला आणि 10:15ला गेला. 10:15 नंतर आर्यन आला, त्याच जागेवर बसला, चहा घेतला आणि 10:30ला गेला. पण इथेच थरकाप उडवणारी गोष्ट दिसली. सागर गेल्यावर आर्यन ज्या खुर्चीवर बसला होता, ती खुर्ची सागर उठल्यावर हललेली नव्हती. जणू सागर अजूनही तिथे बसलेला होता, पण कॅमेऱ्यात तो दिसत नव्हता. दुसऱ्या दिवशी सागर आणि आर्यन दोघे एका जुन्या फोटो अल्बममध्ये पाहत होते. त्यात कॉलेजच्या एका सहलीचा फोटो होता, डोंगरावर काढलेला. त्या दिवशी एक अपघात झाला होता. सागर एका उतारावरून घसरला होता. सगळ्यांनी समजलं की तो वाचला, पण आर्यन म्हणाला, "सागर, मला आठवतं, त्या दिवशी तू एक मिनिट शुद्धीत नव्हतास आणि तूच म्हणालास, मी परत येईन." सागर अचानक गप्प झाला. त्याच्या डोळ्यांत पोकळी होती. तो म्हणाला, "आर्यन, तुला एक गोष्ट सांगतो. त्या अपघातानंतर मला अनेकदा असं वाटतं की काही क्षण माझे नाहीत. काही वेळ मी अस्तित्वातच नसतो." आर्यन थरथरला. "म्हणजे काल तू..." सागर हसला. एक खोल, थकलेलं हसू. "कदाचित मी आलो होतो, पण दुसऱ्या जगातून." काही दिवसांनी गणपतने दोघांना फोन केला. "तुमचा तो कप अजून इथेच आहे. मी फेकू का?" सागर आणि आर्यन गेले. गणपतने कप दाखवले. दोन्ही कपावर आता फक्त एकच बोटांची खूण उरली होती. दुसरी खूण धूसर झाली होती, जणू ती एखाद्या वाऱ्याने पुसली गेली.
आर्यन कपाकडे बघत म्हणाला, "कधी कधी एकाच ठिकाणी दोन जग भेटतात, पण आपण त्यातलं एकच बघू शकतो." सागरने हळूच कप हातात घेतला. त्याचं हसू शांत होतं, पण त्याच्या डोळ्यांत एक अज्ञात चमक होती. क्षणभरात कप त्याच्या हातातून खाली पडला आणि तुकडे झाले. आर्यनने वर पाहिलं. सागर गायब झाला होता. आर्यनने घरी परतल्यावर फोन उघडला. व्हॉट्सअपवर सागरचा मेसेज होता, "धन्यवाद मित्रा. त्या एका कपाने आपल्याला पुन्हा भेटवलं." मेसेजच्या वेळेकडे पाहून आर्यनचे हात थरथरले. मेसेज पाठवला होता काल सकाळी 10:05 वाजता. म्हणजे ज्या क्षणी सागरने पहिल्या चहाचा घोट घेतला होता. कधी कधी आठवणी आणि आत्मा यांच्यातील रेषा फार बारीक असते. त्या एका कपाने दोन जग एक क्षणासाठी जोडली. एक जिवंत मित्र आणि दुसरा जो आठवणीतच जिवंत होता. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.